हाय मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. चला तर आज आले मी बागेमध्ये जाऊबाईंच्या. जाऊबाई आलेली इथं, पलीकडे तिचं काम चाललंय आणि मी इकडे चक्कर मारायला आले. पा, तिने इथं ना मेथीची भाजी ते सगळं टाकलंय. पा, पा मेथीची भाजी, छान अशी मेथीची भाजी आलेली आहे. आता एवढी मेथी आली ना, त्यांना बाजारात विकायला सुद्धा टाईम नाही. बघ, कोथिंबीर इथं आणि पलीकडे मेथी. बाजारात विकायला टाईम नाही, आता जनावरांसाठी तोडून घेऊन जाऊ राहिलेत पाती. चिक्कूचे झाडं वगैरे सगळे तिथं. नारळाची पूर्ण लाईनच इथून तिथून. नारळ पण आलेले पा भरपूर याला. इथं नारळ आहेत भरपूर असे दिसले, पिवळे झाले, पिकायला आले ते नारळ. जवळच आहे पा, समोर आपलं घर आहे, ते दिसते साई मंदिर पण. छान असं वातावरण दुपारी तर खूप छान वाटतं इथं निवांत येऊन बसायचं. जाऊबाईंचं काम चालू असलं का मी येऊन बसत असते तिथं जवळ. पलीकडे सगळे पेरूचे वगैरे झाडं येतं आणि हरभरा आहे. हरभऱ्याची भाजी खुडायला यायचे पा एक दिवस. पा इथं हरभऱ्याची भाजी, त्याला फुलं पण आलेत पा, तोडायची याच्यात आलेलीच आहे ती, पण आता यायलाच वेळ भेटाना. आंबट लागते. आणि हे पण यायला लागले पा, घाटे पण यायला लागलेत. आता संक्रांतीची वेळेस लागतच असते पाहिजे, बरोबर त्या सीझनवरच येणारच आहे. चिक्कूचे झाड आहे पा इथं. पेरूचं पण हे पेरू किती खराब होऊन चालले, पण त्यांना काढून विकायला सुद्धा टाईम नाही, एवढे काम आहे शेतकऱ्यांना. हे बघ किती मोठा पेरू खाली पडलाय. आणि इथं पण एवढा हरभरा आहे, त्यांनी काय घरी खाण्यापुरतंच केलेलं आहे, एवढं भरपूर झाला एवढा. बाकी सगळ्याचे आहेत ना झाडच येतं, चिक्कूचे, पेरूचे. आणि आणि साईडनी तर पूर्ण आहेत ना नारळाचे झाडं लावलेली आहेत का. छान अशी बाग आहे. भाजीतून चाललं ना तर आंबट आंबट लागतं पायाला लगेच अशी म्हणजे जाणवतं, ओलं असतं ना ते दव पडलेले त्याच्यावर. पा कसे हिरवेगार नारळ येतं, काय पिवळे झाले पिकलेत ते, हे तर हिरवेगार येतं. फुलांचे पण झाड आहेत का छान, मोगऱ्याचे झाड आहेत, पलीकडे पण भरपूर येतं. या साईडने तर पूर्ण मोगराच आहे. आणि इथे विहीर आहे पा, पाणी पण भरपूर असतं. आता सध्या मोगऱ्याच्या झाडांचं फुलांचं आहे ना मोसम नाही आहे, त्याच्यामुळे फुलं वगैरे तर काही नाही, पण छान असे ज्यावेळेस फुलं येत असतील त्यावेळेस किती छान दिसत असतील. ही पा विहीर, पाणी भरपूर पाणी बांधलेली विहीर आहे. आणि बांबूचे झाड आहेत का पलीकडेच, बांबू काढून टाकले, ती काढून टाकलेले वाळून गेलेले बांबू इथं. झाड बांबूचे.
छान वाटतं. साईडने एवढ्या जागेत पूर्ण बांबूचे झाड आहेत. ठिबक केलेलं आहे पा इथं. उन्हाळ्यात ना सारखं चालू राहतं आणि बरोबर पाणी जातं पा त्यांना. सगळीकडे सगळ्या झाडांना ठिबक केलेलं आहे त्यांनी. तिथं पण हरभरा आहे पा, पलीकडच्यांचा आहे. सगळं जाऊबाईंचंच आहे पलीकडचं पण, म्हणजे भावकीची सगळी इथून तिथून. हे वेगळ्या जाऊबाईंचं आहे आणि हे वेगळं. आणि पलीकडे आमचे घर. छान असं करमत नसलं का इथं यायचं, निवांत बसायचं. मग मेथीची भाजी ताजी ताजी खायला पण उपटून घेऊन जायच्या, जेवढी पाहिजे तेवढी घेऊन जायची. चला तर बाय मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.